मुंबईसह महाराष्ट्रात भोंगेमुक्त होणार अशी माहिती किरीट सोमय्या यांनी दिली आहे. मुंबईतील मस्जिदावरील चाळीस टक्के भोंगे उतरवण्यात आले आहे, तर एका महिन्यात मुंबई भोंगेमुक्त करू अशी माहिती किरीट सोमय्या यांनी दिली आहे. भाजप नेते किरीट सोमय्या NANDED येथे आले होते. यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. बांगलादेशी नंतर भोंगेमुक्ती अभियान सुरू करणार असल्याचे किरीट सोमय्या यांनी सांगितले. त्या संदर्भात NANDED पोलिसांना देखील मस्जिदीवरील भोंगे काढण्याच्या सूचना केले असल्याचे सोमय्या यांनी सांगितले.
एक पायरी अजून वर जाता येईल.
सगळ्यात पहिलं NANDED तहसीलदारचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. महाराष्ट्रात हे असे तहसीलदार आहे की त्यांनी त्यांच्याकडे अर्ज आल्यानंतर पुरेसे पुरावे नाही म्हणून सतराशे चव्वेचाळीस अर्जापैकी फक्त एकावन्न अर्जच मंजूर केले, बाकी सगळे फेटाळले. म्हणजे कोणी फक्त आधार कार्ड दिलं, कोणी रेशन कार्ड, आणि त्याच्या आधारावर महाराष्ट्रात दोन लाख तेवीस हजार प्रमाणपत्र देण्यात आले. म्हणून नांदेडच्या तहसीलदारांचा आम्ही स्वागत पण केलं आहे. महाराष्ट्रात दोन लाख तेवीस हजार प्रमाणपत्र देण्यात आले, त्याचा रिव्ह्यू सुरू आहे. आज मी एडिशनल एस पी सी एक आणखीन विषय घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा निर्धार आहे भोंगा मुक्त महाराष्ट्र, आणि बांगलादेशी नंतर हे अभियान मी हातात घेतलेलं आहे. मुंबईत एका महिन्याच्या आत सगळ्या मशिदीवरील भोंगे खाली आलेले असेल. आतापर्यंत चाळीस टक्के मशिदींनी भोंगे उतरवले आहेत. नांदेडमध्ये पण हे अभिप्राय अभियान जोरात सुरू करावं असं मी पोलीस अधिकाऱ्यांना विनंती केली.
NANDED जिल्ह्यामध्ये अर्धापूर नावाचा एक तालुका आहे, तिथल्या ग्रामीण रुग्णालयातनं ब्याऐंशी बोगस जन्म प्रमाणपत्र नोंद केल्या गेलेले आहे.
त्या संबंधात मी जे संबंधित डॉक्टर आहेत त्यांचंही कौतुक केलंय की त्यांनी खूप चांगला रोल प्ले केला आहे. हे प्रकरण महाराष्ट्र स्तरावर याची चौकशी सुरू झालेली आहे. पोर्टल सी तिथल्या कर्मचाऱ्यांनी जे छेडछाड केले आहेत या सगळ्यांवर गुन्हे दाखल होणार, पण फक्त असं नव्हे, आणखीन ठिकाणी पण काही झालं असेल तर त्यातही तपास केली जाणार.
तुम्ही भोंग्यांचा जो विषय घेताय, खरं तर ऑपरेशन सिंदूरच्या वेळी म्हणजे पहलगाममध्ये जो अटॅक झाला त्याच्यानंतर हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये जे काही डिफरन्सेस होते ते या निमित्तानं सगळे एकत्र झाले होते, ते डिफरन्सेस कमी झाले होते. पण पुन्हा एकदा अशा पद्धतीनं मस्जिदीचे भोंगे यावरनं पोलरायझेशन ऑफ रिलिजन असं नाही होणार.
ही तुमची भाषा आहे.
आणि तुम्हाला म्हणजे ते काँग्रेस आणि मुस्लिम नेत्यांची पॉलिटिकल लीडर्स ती आहे. न्यायालयाला आपण हे कोणाची बोलायची हिंमत नाही, कारण की आदेश तर न्यायालयाने दिलेला आहे आणि हे सगळ्यांना लागू पडतो. पण मुद्दा कसा आहे की काही लोक धर्माच्या नावाने जे माफियागिरी करतात आणि ते नियमाला मान्य करायला तयार नाही. रात्री दहा वाजता लाऊडस्पीकर बंद, हे संबंध महाराष्ट्राचे संबंध देतात, गणेशोत्सवला पण लागू पडतं. भोंगे आता गणेशोत्सव मधून अदृश्य झालेले आहेत. म्हणून जो कायदा आहे तो सगळ्यांना लागू करणार. माझा वस्तीत किरीट सोमय्याला धमकी दिलीच होती ना, तू यहाँ आके दिखा तर घर में आके मारेंगे, तर त्यांनी फरक पडत नाही.
मुंबई महापालिकेच्या निवडणुका आल्या जवळ.
न्यायालयाने आता आदेश दिले राज्य सरकारला चार महिन्यात घ्याव्या निवडणुका.
सर, हिंदी में बताइए, आज आपने NANDED का दौरा किया, किस लिए किया है, थोड़ा हिंदी में बताइए.
महाराष्ट्र में जो अपात्र लोग बोगस प्रमाण पत्र देकर, डॉक्यूमेंट देकर दो लाख चौबीस हजार लोगों ने विधानसभा चुनाव के समय पर अर्जी की. चालीस साल, पचास साठ साल साल पुराना प्रमाण पत्र. जो कुछ कांग्रेसी नेता मुझे सवाल पूछते हुए, मैं इस कांग्रेसी नेताओं को पूछना चाहूंगा, दो हज़ार पच्चीस में कुल मिलाकर महाराष्ट्र में एक हजार एप्लीकेशन भी नहीं आई विलंबित प्रमाण पत्र की. लेकिन जुलाई से दिसंबर ये छह महीने में दो हज़ार चौबीस में चुनाव के दरमियान दो लाख एप्लीकेशन आई. इसका पीछे का राज क्या था? अब यह सभी एप्लीकेशन की स्क्रूटिनी होगी और निन्यानवे परसेंट के पास डॉक्यूमेंट नहीं है, रिजेक्ट होंगे.
क्या इसका संबंध एन आर सी सी ए से भी आएगा?
सर, इसके अलावा मस्जिदों का एक विषय लिया है आपने, उस बारे में.
ऐसा है कि मुंबई उच्च न्यायालय ने निर्देश दिए हैं कि कोई भी धर्मस्थानक जो जनहित याचिका मेरे पास के क्षेत्र के लोगों ने की थी कि वो मस्जिद के पांच बार दिन में भोंगे बजते हैं, नियम पालन नहीं होता है. अब उच्च न्यायालय और देवेंद्र फडणवीस ने निर्धार किया है और मैंने अभियान हाथ में लिया है. मुंबई में अभी तक मैं बत्तीस पुलिस स्टेशन की विजिट की है. चालीस प्रतिशत मस्जिदों के भोंगे नीचे आ गए हैं. एक महीने में मुंबई भोंगा मुक्त हो जाएगा. उसी प्रकार से महाराष्ट्र में अभियान शुरू किया है. आज मैंने NANDED के एडिशनल एस पी को ये इस विषय का जिक्र किया है. यहाँ पर भी वो अभियान शुरू होगा.
सर, NANDED सर NANDED में अ, दाबर जो.